जनता न्यूजच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आपली जनता न्यूजमध्ये ब्रेकनंतर आपलं सर्वांचं स्वागत. पाहूयात महत्त्वाची बातमी. शिरूर लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या प्रचारार्थ हडपसर विधानसभेमध्ये आज विविध ठिकाणी त्यांच्या सून माधुरीताई अक्षय आढळराव पाटील यांनी संपूर्ण हडपसर विधानसभा मतदारसंघाच्या कार्यकर्त्यांना, मतदारांना घरोघरी भेटून प्रचार केला. या प्रचाराला उत्स्फूर्त प्रतिसाद हडपसर वासियांनी, महिला भगिनींनी त्यांना दिला. यावेळी काही ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या पश्चिम महाराष्ट्राच्या महिला आघाडीचे अध्यक्षा शशिकलाताई वाघमारे यांच्या निवासस्थानी कार्यालयाला त्यांनी भेट दिली. त्यावेळी फटाक्यांच्या आतिषबाजीत स्वागत करण्यात आलं. त्यांना उक्षवंत करून शाल आणि श्री स्वामी समर्थांची प्रतिमा देऊन पूजा प्रसाद अपार्टमेंट आणि स्वामी समर्थ ट्रस्टच्या वतीनं त्यांचा ससाणे नगरमधील कार्यालयात सन्मान करण्यात आला. यावेळी विविध महिलांच्या प्रलंबित प्रश्नांवर बोलताना माधुरीताई म्हणाल्या, हडपसरमध्ये वाहतूक, पाणी, रस्ते, लाईट विविध प्रश्नांवरती गांभीर्यानं लक्ष द्यावं लागेल. सर्वच महिला कार्यकर्त्या भगिनी हडपसर विधानसभेमध्ये घरोघरी जाऊन प्रचार करताना दिसतात. मला खूप आवर्जून सांगावं लागेल आणि म्हणूनच आपल्या मोठ्या प्रमाणात विजयी होईल अशी ग्वाही हडपसरमधील नागरिकांनी मला दिली आहे, असे प्रसार माध्यमांशी बोलताना सांगितलंय. यावेळी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या पश्चिम महाराष्ट्राच्या महिला आघाडीच्या अध्यक्षा शशिकलाताई वाघमारे, शिवसेना प्रवक्ते अभिजित बाबर, राष्ट्रवादीच्या नम्रता बोंधर, रिपाई महिलाच्या सरिताताई कुंभार, सरिताताई सोनवणे, छायाताई बोरुडे, राणीताई वाघमारे, स्नेहल हालाने, ज्योती अदक, पूनम सूर्यवंशी, सारिका धोंडकर, आशा घुले, संगीता बोराडे, रसिका गोयल आदी पदाधिकारी उपस्थित होते.
आज आम्ही बोराटे साहेब आहेत, वाघमारे ताई आहेत, नम्रता ताई आहेत, ह्यांनी आज ह्या भागामध्ये आम्ही आता हाऊस टू हाऊस घेतो आहे हडपसर या भागामध्ये आणि प्रतिक्रिया एकदम छान आहे. दादांचा विजय होणार आहे आणि या भागातून लीड देखील मी आम्ही आणि सगळे बोलले की लीड देणार आहेत, तर खूपच छान प्रतिसाद आहेत आणि असाच राहू दे तेरा तारखेपर्यंत. हडपसर भागामधले भागामध्ये जास्त करून तर प्रश्न हे पाणी आणि लाईटचेच मला आणि ट्रॅफिक जे आहे हडपसरमध्ये त्याचेच प्रश्न आहेत आणि I think त्याच्याबद्दल साहेबांपर्यंत, दादांना, शिवाजी दादांपर्यंत प्रश्न हे पोचलेसुद्धा आहेत आणि मला खात्री आहे की इलेक्शन नंतर झाल्यानंतर त्याच्यावरती दादा काही ना काहीतरी करतील, ते प्रश्न सोड.
तेच अक्षयदादांच्या मिसेसला त्या सगळीकडे थेऊर, लोणी, हडपसर भागामध्ये फिरतात. आज माझ्या मतदारसंघामध्ये ससाणे नगरमध्ये त्या आलेल्या आहेत. सगळ्या मतदारांशी बोलतात, मतदारांशी संवाद करतात की प्रसिद्धात कसं आहे, म्हणजे दादांना मतं किती पडणार, दादा कसे विजय होणार, असे त्यांचे सगळ्या भावना आम्हाला विचारून घेतात. पण दादांचा नक्की विजय आहे. म्हणजे गेल्या गेल्यापेक्षा ह्यावेळेस दादांचा नक्की विजय आहे आणि दादांचे कामंसुद्धा चांगले आहेत की दादांनी कुठल्या गोष्टीचे कामं मला तर माहीत नाही की दादांनी असं केले नाही आहेत. दादांचा आम्ही व्हिडिओवर ऐकतो, परत प्रचार करतो आम्ही. मी घरोघरी जाऊन आम्ही प्रचार करतो. आमच्या रामटेकडीतल्या महिला, वैदवाडीतल्या, परत गोंदवळे नगर, ससाने नगर, काळेपडळ. तर घरी गेल्यानंतर आम्हाला.
देशामध्ये नरेंद्र मोदी सरकार येणार हे अगदी निश्चित आहे. त्यामुळे शिरूर लोकसभेतल्या मतदारांनी निश्चय केलेला आहे की बाबा ह्या मतदारसंघातून आपल्याला नरेंद्र मोदींच्या विचारधारेचा खासदार आपल्याला निवडून द्यायचा आहे. मागच्या वेळेस लोकांच्याकडनं चूक झाली की आम्ही अभिनेत्याला संभाजी महाराज बघितलं आणि तो अभिनेता मागच्या पाच वर्षात कुठंच फिरकलेला नाही आहे, सेटवरनं खाली आलेला नाही आहे. म्हणजे आमदार, खासदार, नगरसेवक, ग्रामपंचायत सदस्य, जिल्हा परिषद सदस्य कुणाचेही फोन न उचलणारा जर कार्यकर्ता किंवा नेता असेल तो शिरूर लोकसभेसाठी काय करू शकणार नाही. दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीसच्या कालखंडामध्ये शिवाजीदादा आढळराव पाटलांनी तब्बल सोळाशे कोटी रुपयाचा निधी आणलेला आहे. या शिरूर लोकसभेमध्ये तब्बल सातशे गाव आहेत. सातशे गावांपैकी एकही गाव असं नाही की जिथं आढळराव दादांचं काम आणि आढळराव दादांचा निधी पोचलेला नाही. त्यामुळे यंदा खात्यांनी निवडून येतील आणि फ्लॉप नक्कीच घरी बसवतील आणि पुन्हा एकदा सेटवर पाठवतील.
आगामी निवडणुकीचे अवघे काहीच दिवस बाकी आहेत, तर हडपसर विधानसभा असो किंवा बाकी सर्व प्रभाग असो, दादांबद्दल एवढा प्रतिसाद जोरदार मिळतोय की निवडणुकीचा निकाल किंवा वाट बघण्याआधीच आम्ही ठरवले की दादा खासदार झालेले आहेत आणि ते सर्व जनतेच्या मनातला ठाम निश्चय. त्यामुळं जास्त काही न बोलता मला तरी असं वाटेल की बाबा तेरा तारखेला घड्याळासमोरील बटन दाबून शिवाजीदादांना प्रचंड बहुमताने विजयी करा.
आता शेवटचे दोन चार दिवसच राहिलेले आहेत. आपण विविध ठिकाणी भेट देऊन विविध ठिकाणी लोकांची माहिती काढून लोकांचे प्रश्न सोडवणार आहे. आणि हे प्रश्न सोडवताना लक्षात येते की आपल्याला अशी व्यक्ती हवी आहे की जो जनतेचा विचार करून जनतेचे सगळं प्रश्न सोडवण्यासाठी इथून पुढे भविष्यात लोकांना सगळ्या प्रकारे मदत करेल. त्याच्यामुळे आपण विचार करून आपला उमेदवार निवडून देऊयात. आमचा एरिया आहे साळुंखे विहार, आझादनगर. येत्या तेरा तारखेला आपण सगळ्यांनी घड्याळासमोरील बटन दाबून आढळराव पाटलांनाच विजयी करायचं आहे.
जनता न्यूजसाठी राकेश वाघमारे, पुणे.
जनता न्यूज, नवा शोध नवी बातमी.